Ahmednagar आणि देशातील सर्व सार्वत्रिक निवडणुका EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीकरता भारत मुक्ती मोर्चा आणि EVM विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन करण्यात आले आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आल्या.
यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब काळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी शेलार, संजय शिंदे, युसुफ शेख, त्रिंबक नेटके, सुरेश गायकवाड, योगी महाराज, नवनाथ गायकवाड, वासुदेव राक्षे, अमीनभाई इनामदार, पोपट आरू, माधव देठे, पावलस भिंगारदिवे, विनोद साळवे, दत्ता वामन, रमेश गायकवाड, ज्ञानदेव झिंजुर्डे, रवींद्र कांबळे, अंबादास आरोळे, तनिज शेख, सदाशिव निकम, श्रीधर शेलार आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने EVM विरोधात संपूर्ण देशातील 567 जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली 4 टप्प्यात आंदोलन होत आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आज धरणे आंदोलन करण्यात आले. येणाऱ्या 14 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा तर 31 जानेवारीला दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर भव्य मोर्चाचे नियोजन करण्यात आले. जर प्रश्न सुटले नाही तर येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि इतर निवडणुकीत EVM machine फोडण्याचा इशारा देण्यात आला असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
या देशातील ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महामातांनी आपल्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाची ज्यांनी विचारधारा पेरली, त्या सर्व महान संतांना, महान पुरुषांना, महामातांना माझं विनम्र असे अभिवादन. आज हा दुसरा टप्पा आम्ही EVMच्या विरोधामध्ये पूर्ण 567 जिल्ह्यांमध्ये पूर्ण भारतभर हा जिल्हाधिकाऱ्यालयासमोर दुसरं चरण संपन्न करत असताना या भारत देशातील जे निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयोगामध्ये कुठलेही बदल होताना दिसून येत नाहीत. कारण हे सरकार हे एका पक्षाचं असून हे मी असं जाहीर सांगतो की या देशामध्ये पहिले 10 वर्ष हे काँग्रेसनी पचवलेत आणि दुसरे 10 वर्ष आता हे BJP पचवत आहेत. कारण हे निवडणूक आयोगाने जे EVMला पुरस्कार केलेला आहे आणि बॅलेट पेपरला धिक्कार केलेला आहे, तर मी असं म्हणतो की या दोन्ही पक्षांचा धिक्कार आणि या निवडणूक आयोगाचा सुद्धा धिक्कार आहे. कारण देशामधील आज सगळ्या जनतेला फसवण्याचं काम या मतपेटीतून झालेला आहे. या मतपेटीतून सगळ्या जनतेला फसवलंय, देशाला फसवलंय. निवडणूक आयोगाने यामार्फत शिक्षण व्यवस्था संपवली, हुकुमशाही लादली गेली, अर्थव्यवस्थेमध्ये सगळा भ्रष्टाचार झालाय. या देशामध्ये ज्या सरकारी नोकऱ्या होत्या त्या सगळ्या संपलेल्या आहेत, बेरोजगारी निर्माण केलेली आहे. अदानी अंबानी सारखे शेटजी भटजी इथं आणून या देशाला पुन्हा एकदा मनुस्मृतीमध्ये, हुकुमशाहीमध्ये जे गाडण्याचं षडयंत्र या देशातील 3.5% लोकांनी चालवलेलं आहे. या 3.5% लोकांना फक्त ईव्हीएम मशीन पाहिजे आणि बाकी अदर 85% लोकांना या देशामध्ये ईव्हीएम नको आहे, बॅलेट पेपर पाहिजे. जर निवडणूक आयोगाने आमची हे हाक ऐकली नाही तर आम्ही सांगतो, या सगळ्या ईव्हीएम मशीन प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये जर आमचे 31 जानेवारीचा मोर्चा झाल्यानंतर ऐकलं नाहीच तर आम्ही सगळ्या गावामधल्या, सगळ्या तालुक्यामधल्या, सगळ्या जिल्ह्यामधल्या मशीन फोडल्याशिवाय राहणार नाहोत. जय मूलनिवासी, बोल पचासी, जय भारत, जय संविधान.
आज भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून Ahmednagar जिल्ह्यामध्ये आपण दुसऱ्या चरणामध्ये धरणे आंदोलनाचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार. मित्रांनो, 8 ऑक्टोबर 2013ला या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम मशीनच्या विरोधात एक निर्णय दिला आणि तो निर्णय देत असताना डॉक्टर सुब्रमण्यमच्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं का ह्या देशामध्ये फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन करायचे असेल, निवडणुकी घ्यायच्या असेल तर ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून त्या निवडणुका होऊ शकत नाही. आणि त्या निवडणुका जर फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट करायच्या असल्या तर त्यासाठी ईव्हीएम मशीनच्या बरोबर व्हीव्हीपॅटचा उपयोग केला गेला पाहिजे. आता व्हीव्हीपॅटचा 2014ला जेव्हा त्यांनी व्हीव्हीपॅटचा उपयोग करायला पाहिजे होता तो 100% उपयोग करायला पाहिजे होता, परंतु 100% उपयोग न करता नागालँड, मिझोरम आणि त्रिपुरा या 2-3 राज्यामध्ये त्यांनी प्रायोगिक तत्वावर त्या व्हीव्हीपॅटचा उपयोग केला, परंतु त्या व्हीव्हीपॅटचा उपयोग संपूर्ण देशामध्ये व्हायला पाहिजे होता. आणि दुसरा टप्पा असा आहे, जे लोक मतदान करतात, जे मतदार मतदान करतात, ते मतदान ते 100% मोजलं गेलं पाहिजे, त्याची काउंटिंग झाली पाहिजे, त्याची गिनती झाली पाहिजे. परंतु निवडणूक आयोगाच्या बदमाशीमुळं कुठल्याही प्रकारची त्या काउंटिंग होत नाही. आणि काउंटिंग जरी करायची ते सांगतात की 1% काउंटिंग करू, म्हणजे 100 मतं झाले तर 1 मत मोजायचं, 1 लाख मत झाले तर 1000, 10,000 मतं मोजायची. अशाने या देशामध्ये फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन होऊ शकत नाही. आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार येणाऱ्या 31 तारखेला आम्ही दिल्लीमध्ये चुनाव आयोगाला घेराव घालणार आहोत. संपूर्ण देशातून 5 लाख लोकांचा घेराव आम्ही दिल्लीच्या चुनाव आयोगाच्यावर घेणार आहोत. धन्यवाद.
भारत मुक्ति मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहब के निर्देश के अनुसार अभी जो ईवीएम मशीन जो है उसके खिलाफ जो आंदोलन छेड़ा है, उसका ये पहला दौर MAHARASHTRA में दूसरे चरण में अभी शुरू हो रहा है Ahmednagar डिस्ट्रिक्ट में. अभी जो ईवीएम मशीन है उसके बारे में जो भी कंप्लेंट्स है उसके बारे में मेश्राम साहब ने आंदोलन छेड़ के VVPAT trail machine, paper trail machine उसको लगाया और उसका जो आगे वाला जो आंदोलन है, जो मशीन से जो बेवफाई, जो मशीन से वोटों की चोरी, ये बेईमानी, ये सब सामने आई है. और इसीलिए मेश्राम साहब ने जो आंदोलन अभी हमने छेड़ा है, अगर ये ईवीएम मशीन हटाया नहीं, ईवीएम हटा के अभी जो बैलेट पेपर से इलेक्शन होना जरूरी है, इसके वास्ते अगर इन्होंने जो चुनाव आयोग है इन्होंने उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं की तो इन मशीनों को हम 2024 साल में जो इलेक्शन आएंगे उसको सबको तोड़ने वाले हैं. ये हमारा इशारा है, क्योंकि चुनाव आयोग जो है सब ये वोटों के चोरी के साथ राजनीतिक पक्षों के साथ मिला हुआ है. जो चोरी किया, मतदाता की चोरी करने में ये जो आयोग है वो उनके साथ दे रहा है. इसका मतलब है, देखो ये जो यूनिक मशीन बनाई, जिस देश ने बनाई वो देश ही यूज नहीं करता है. इसको पेटेंट के लिए जो ऑर्गेनाइजेशन है फ्रांस में उसके पास ये मशीन लेके गए तो उन्होंने भाई वो ये चेक करेंगे, हम उसको देखेंगे. तब इन्होंने जो आवेदन दिया था जो यूनिक बनाने के लिए, जो पेटेंट के लिए, वो आवेदन वापस लिया इन्होंने. तो इसमें मशीन में गड़बड़ी होती है, इसीलिए हमारा लोकतंत्र जनता संविधान बचाना है, इसीलिए जनव्यापक आंदोलन अभी मेश्राम साहब ने शुरू किया है. उसका अभी ये पहला नतीजा है. अगर उन्होंने उसके ऊपर कार्रवाई नहीं की तो हम मशीन तोड़ने वाले हैं, ये हमारा निर्णय है. और 31 जनवरी को हम दिल्ली में आयोग को चुनाव घेरा डालने का आंदोलन शुरू करें. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय मूल निवासी.
NTV news Marathi, Ahmednagar.